मौका सभी को मिलता है, सत्या पिक्चरमधला हा डायलॉग. त्या सीनमध्ये भिकू म्हात्रे सत्याला बेदम मारतो, अगदी पाठ भिंतीला टेकवतो, पण तेवढ्यात बेसावध झालेला भिकूवरती सत्या वार करतो. अगदी एका क्षणाचा फरक असतो, पण पलटवार करायला तो एक क्षण पुरेसा असतो. राजकारणात सुद्धा परिस्थिती काही वेगळी नसते. सततचे पराभव, सततचं साईडलाईन होणं यामुळे पाठ भिंतीला टेकली जाते. इथनं कमबॅक होणारच नाही असं वाटतं, पण संधी मिळते. अर्थात इथं बेसावध क्षण मिळत नाही, इथं मुसंडी मारावी लागते. परिस्थिती आपल्या विरोधात जायची पूर्ण शक्यता असताना. पण राजकारणात हा संधी मिळण्याचा क्षण भारी असतो, जेव्हा म्हणता येतं की मौका सभी को मिलता है. आता हाच मौका सध्या राज्यातल्या दोन नेत्यांना मिळालेला आहे. शिंदेच्या शिवसेनेचे आमदार Nilesh Rane आणि भाजपचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष Ravindra Chavan. सध्या तळ कोकणातली फाईट, आरोप प्रत्यारोप या दोन नेत्यांमध्येच सुरू असले तरी पर्सनल लेवलला दोघांची पाठ भिंतीला टेकलेली असताना मुसंडी मारलीये हे विसरून चालत नाही. ही स्टोरी या दोन नेत्यांच्या बॅकफुटला जाण्याची आणि त्यानंतर मिळवलेल्या संधीची. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. तर सुरुवात करूयात ते Nilesh Rane यांच्यापासून. राज्याचे माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांचे सुपुत्र, त्यात राणे बंधूंमध्ये थोरले, वयाने सुद्धा आणि राजकारणात सुद्धा Nilesh Rane सिनियरच. 2009 मध्ये Nilesh Rane काँग्रेसच्या तिकिटावर खासदार झाले. नारायण राणेंनी आपल्या बालेकिल्ल्यातनं मुलाला लोकसभेत पाठवलं. दुसरीकडे काँग्रेसची नेत्यांची फळी सिनियर राणेंवर नाराज असल्याची चर्चा झाली, पण सिंधुदुर्गाच्या पाठबळावर राणेंनी बाजी मारली, कपाळाला गुलाल लागला. पण पुढच्या 5 वर्षात कोकणात बरीच कंदाल झाली. 2019ला Nilesh राणेंना लोकसभेचं तिकीट मिळालं खरं, पण गुलाल उधळला गेला तो शिवसेनेच्या विनायक राऊत यांच्या कार्यालयात. मग विधानसभेला नारायण राणे स्वतः कुडाळमधनं उतरलेच, पण कणकवलीमधनं त्यांनी नितेश राणेंना संधी दिली. निलेश राणेंना थांबण्याचा मेसेज मिळाला, पण फासे उलटे पडले. वैभव नाईकांनी सिनियर राणेंना चकवा दिला, नितेश मात्र निवडून आले. 2019च्या लोकसभेनंतर राणे कुटुंबात फक्त एकाच व्यक्तीच्या कपाळाला गुलाल लागत होता, नितेश राणे. कुटुंबात ज्युनियर असलेले नितेश राणे राजकारणात मात्र सिनियर ठरत होते. इकडे नारायण राणे कुडाळमध्ये हरल्यानंतर वांद्रे पूर्वला पोटनिवडणुकीत सुद्धा हरले. 2017 मध्ये नारायण राणेंनी महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष नावाने स्वतःचा पक्ष काढला. सिंधुदुर्ग म्हणजे राणे हे सिद्ध करायची वेळ आली होती. 2019 लोकसभा निवडणूक, Nilesh Rane रिंगणात उतरले, पण 1,78,000 मतांनी हरले. यावेळी पराभवाचं कारण फक्त मोदी लाट नव्हती, मित्रपक्षांनी केलेली दगाबाजी नव्हती. इलेक्शन आधी सोशल मीडियावर प्रचंड आक्रमक असलेले Nilesh Rane या पराभवामुळे बॅकफुटला गेले. 2009 मध्ये लोकसभा निवडणूक जिंकल्यावर भाषणामध्ये, काम करण्याच्या पद्धतीमध्ये आक्रमकपणा दिसल्यावर निलेश राणेंची ओळख नारायण राणेंचा खरा वारसदार म्हणून चर्चा होत होती. सिंधुदुर्गात तर त्यांचं दुसरे दादा असं म्हणूनच कौतुक होत होतं, पण सलग 2 पराभव झाले आणि निलेश राणेंच्या पदरात उपेक्षाच पडत गेली. महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष भाजपमध्ये विलीन झाला.
नितेश राणेंना विधानसभेचं तिकीट मिळालं, निलेश राणेंना शांतच राहावं लागलं. 14च्या पराभवानंतर जवळपास 10 वर्ष Nilesh Rane शांत होते. स्थानिक राजकारणात सुद्धा शब्द चालत नव्हता. त्यांच्या समर्थकांची कोंडी होत होती. पराभूत हा शिक्का गडद झाला आणि पदोपदी अपमान झाला. हा अपमान इतका जिव्हारी लागला की 2023 मध्ये वयाची 42 वर्ष पूर्ण केल्यावर निलेश राणेंनी निवडणुकीच्या राजकारणातनं निवृत्ती घेत असल्याची घोषणा केली. नितेश यांच्या राजकारणातल्या प्रगतीचं कौतुक केलं आणि ही एक प्रकारची घोषणाच होती पाठ भिंतीला टेकल्याची. पण फासे पुन्हा पडले. 24च्या विधानसभा निवडणुकीत कुडाळची जागा शिंदेच्या शिवसेनेला मिळाली आणि इथनं धनुष्यबाणावर Nilesh Rane मैदानात उतरले. ज्या वैभव नाईकांनी सिनियर राणेंना हरवलं त्यांना हरवत निलेश राणेंनी बाजी मारली. नितेश राणे राज्यात मंत्री झाले, पण निलेश सुद्धा स्वस्थ बसले नाही. 23 मध्ये आपण अजूनही मनातनं सेनेमध्येच अडकलोय असं म्हणणाऱ्या निलेश राणेंनी पक्ष वाढवायला सुरुवात केली. अर्थात युती धर्म पाळून भाजपशी जुळवून घेत. पण युती फिसकटली आणि निलेश राणेंनी आपली चाल खेळली. त्यांनी कणकवली आणि मालवणमध्ये थेट भाजपला आव्हान दिलं. त्यात कणकवलीमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेसकट सगळ्या पक्षांना एकत्र करत शहर विकास आघाडी स्थापन केली. ज्या संदेश पारकरांना नितेश राणेंनी हरवलं त्यांच्या प्रचारासाठी Nilesh Rane मैदानात आले. मालवणमध्ये स्टिंग ऑपरेशन करून भाजप पदाधिकाऱ्याच्या घरातली पैशांची बॅग शोधली. कणकवलीत भाजपच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराच्या घरात बोगस मतदार असल्याचे आरोप केले. या सगळ्यात भाजपचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्यावर टीका करायची, आरोप करायची एकही संधी निलेश यांनी सोडली नाही. तळकोकणात केसरकर ऍक्टिव्ह नसताना, उदय सामंत बऱ्यापैकी रत्नागिरीत गुंतलेले असताना, सिनियर राणेंचा थेट बॅकअप नसताना शिंदेच्या शिवसेनेसाठी किल्ला लढवत भाजपसाठी गणित अवघड केलं ते एकट्या निलेश राणेंनी. संपले, हरले, अपमानित झाले, पण निलेश राणेंनी मोका मिळवलाच, तेही एकट्याने भिडत. आता निलेश राणेंचा सामना ज्या रवींद्र चव्हाण यांच्याशी होतोय त्यांची सुद्धा स्टोरी फार वेगळी नाहीये. रवींद्र चव्हाण हे कल्याण डोंबिवलीचे, भाजपच्या बालेकिल्ल्यातले. ठाण्याला लागून असलेल्या कल्याण डोंबिवलीमध्ये चव्हाणांनी कमी वेळात मोठी ताकद तयार केली. 2005 मध्ये पहिल्यांदा नगरसेवक झालेले चव्हाण 2009 ला आमदार झाले आणि 2016 ला राज्यमंत्री सुद्धा. चव्हाण यांची प्रगती होण्यामागे दोन महत्वाची कारणं होती, ग्राउंडवरचा कनेक्ट आणि देवेंद्र फडणवीस यांचं पाठबळ. डोंबिवलीमध्ये संघाची ताकद आहे, भाजपचा बेस सुद्धा पक्का आहे, पण रवींद्र चव्हाणांनी आपलं ग्राउंड भक्कम ठेवलं आणि हे फडणवीसांच्या नजरेतनं सुटलं नव्हतं. हा भाजपचा बालेकिल्ला असला तरी ते शिवसेनेचं आणि त्यातही एकनाथ शिंदेचं प्रस्थ चांगलंच वाढत होतं. 2014ला शिंदेंनी आपल्या मुलाला श्रीकांत शिंदेंना कल्याण लोकसभेतनं निवडून आणलं.
शिंदे पितापुत्राचा होल्ड मोडून काढण्यासाठी रवींद्र चव्हाणांच्या गळ्यात आधी राज्यमंत्रीपदाची माळ पडली आणि राज्यातल्या भाजप नेतृत्वाने बळ दिलं होतं, त्यामुळेच डाव सेटल झाला होता. पण हा डाव तितका सोपा नव्हता. 2015ला झालेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत शिवसेनेला सत्तेतनं खाली खेचण्यासाठी भाजपनं शक्य तेवढे सगळे प्रयत्न केले. स्वबळावर सत्ता आणण्यासाठी जंगजंग पछाडलं, सगळा फोर्स लावला, पण एकनाथ शिंदेंना हरवणं जमलं नाही. अर्थात 42 जागा जिंकून भाजप सत्तेत सहभागी झाली. उपमहापौर पद सुद्धा मिळवलं. या यशात मोठा वाटा असलेल्या रवींद्र चव्हाणांना बळ देऊन भाजपनं एकनाथ शिंदेंना कट साईज करायचा डाव खेळला होता. पण शिंदेंनी उपमहापौर पद सोडून भाजपच्या हाताला काहीच लागू दिलं नाही. सगळी यंत्रणा भाजपच्या हातात असली तरी कल्याण डोंबिवलीमध्ये सब कुछ एकनाथ शिंदे होते, महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या आधी आणि नंतर सुद्धा. अशातच 2019ला श्रीकांत शिंदे पुन्हा खासदार झाले. विधानसभेनंतर राज्यात महाविकास आघाडीची सत्ता आली आणि एकनाथ शिंदेकडे नगर विकास खातं आलं, ठाण्याचं पालकमंत्रीपद सुद्धा आलं. कल्याण डोंबिवलीमध्ये ना भाजपने आखलेला डाव उरला ना डावातले रवींद्र चव्हाण. 3 टर्मचे आमदार आणि माजी राज्यमंत्री असले तरी चव्हाणांच्या हातात ताकद उरली नव्हती. महापालिकेत त्यांचा शब्द चालत नव्हता. यंत्रणांवरती शिंदेंचा पूर्ण होल्ड होता. चव्हाण पूर्णपणे बॅकफुटला गेले होते. भाजपचा कल्याण डोंबिवली सकट सगळ्या ठाणे जिल्ह्यातला डाव फिसकटला होता. मग आलं 2022 वर्ष. शिवसेना फुटली, भाजपसोबत सरकार स्थापन झालं आणि एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले. आता शिंदेंच्या हातात फक्त जिल्ह्याची नाही, राज्याची सत्ता आली. ठाणे, पालघर हे दोन्ही जिल्हे शिंदेंनी भक्कम केले. त्यात वडील आता मुख्यमंत्री झाल्यानं श्रीकांत शिंदेंच्या ताकदीला सुद्धा बळ मिळालं. कल्याण डोंबिवलीचं सत्ता केंद्र श्रीकांत शिंदे झाले. पण देवेंद्र फडणवीसांनी रवींद्र चव्हाणांवरचा आपला विश्वास कायम ठेवला. त्यांना आधी शिंदेंच्या ताब्यात असलेलं सार्वजनिक बांधकाम मंत्रीपद मिळालं. चव्हाण कॅबिनेटमध्ये आले, पण होम ग्राउंडवर मागे पडत होते. मंत्री म्हणून ते कल्याण डोंबिवलीच्या महानगरपालिकेत लक्ष घालत होते, अधिकाऱ्यांना सूचना देत होते, पण त्यांच्या सूचना फारशा पाळल्या जायच्या नाहीत. आदेश डावलले जायचे, कारण इथं श्रीकांत शिंदेंचा शब्द हा अंतिम चालत होता. मंत्री असून सुद्धा चव्हाणांना अपमान सहन करावा लागला. त्यात शिंदेंची वाढती ताकद बघता कित्येक माणसं भाजपला चव्हाणांना सोडून चालली होती. वाट बघण्यापलीकडं चव्हाणांच्या हातात काहीच नव्हतं. अर्थात चव्हाण हे कल्याण डोंबिवलीमध्ये मागे पडले असले तरी त्यांनी पालघरमध्ये चांगला जोर लावला होता. ज्या कोकणची जबाबदारी मिळाली होती तिथं माणसं हेरायला आणि पेरायला सुरुवात केली होती. त्यातनंच 2024च्या लोकसभा निवडणुकीवेळी श्रीकांत शिंदेंना तिकीट द्यायला विरोध झाला. भाजपनं जागा क्लेम केली. सेम गोष्ट ठाण्याच्या बाबतीत सुद्धा घडली. पण शिंदेंनी नुसती तिकीटच नाही तर जागाही जिंकल्या आणि शिंदेंच्या ताकदीवरती पुन्हा शिक्कामोर्तब झालं. पण फासे इथं सुद्धा भिरले. 2024च्या विधानसभेत भाजपनं एक हाती बहुमत मिळवलं आणि शिंदेंच्या ताकदीला ब्रेक लावायला सुरुवात केली. गणेश नाईकांनी ठाण्यात फक्त चेक दिला, पण चव्हाणांनी ठाण्यापासून कोकणापर्यंत चेकमेटची आखणी केली, कारण रवींद्र चव्हाणांना मोका मिळाला होता. 2024च्या विधानसभा निकालानंतर भाजप राज्यात सत्तेत आली, पण चव्हाणांना मंत्रिपद न देता भाजपचं प्रदेशाध्यक्षपद दिलं. ठाणे, पालघर, कोकण पुरतं मर्यादित न ठेवता त्यांचं बळ राज्यभरात वाढवण्यात आलं. शिंदे आणि चव्हाण यांच्यामधली धुसफूस ही काही लपून राहिली नव्हती. अशातच चव्हाणांना प्रदेशाध्यक्षपद देणं हा शिंदेंना थेट मेसेज होता. पण ही गोष्ट मेसेज पुरतीच राहणार नाही याची काळजी चव्हाणांनी घेतली. निमित्त ठरलं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं. चव्हाणांनी सुरुवात केली ती कल्याण डोंबिवलीतले शिंदेंच्या पक्षाचे माजी नगरसेवक नेते आपल्याकडे घेऊन. त्यातही त्यांनी ते 3 माजी नगरसेवक पक्षात घेतले ज्यांनी आधी भाजपमधनंच सेनेत प्रवेश केला होता. त्यांनी असे नेते पक्षात घेतले जे श्रीकांत शिंदेंच्या जवळचे म्हणून ओळखले जायचे. सत्तेचा वारा कुठल्या दिशेने वाहतोय याची जाणीव त्यांनी शिंदेंना करून दिली, याची प्रचंड चर्चा झाली. कल्याण डोंबिवलीमध्ये भाजपचा आणि त्यातही देवेंद्र फडणवीसांना मानणारा महापौर बसवायचा आहे हे जाहीरपणे सांगितलं आणि चव्हाणांनी शिंदेंना इतकं कॉर्नर केलं की त्याची तक्रार घेऊन शिंदेंना अमित शहांकडे जावं लागलं. शिवसेना पक्षाचा मुख्य नेता भाजपच्या प्रदेशाध्यक्षांची तक्रार भाजपच्या शीर्ष नेतृत्वाकडे दिल्लीत जाऊन करत होता. इथवर रवींद्र चव्हाणांनी लढाई खेचली आणि या डावाचा पुढचा अंक रंगला तो कोकणामध्ये, जिथं शिंदेंच्या शिवसेनेची सामंत बंधूंच्या माध्यमातून ताकद आहे. त्या रत्नागिरीत सेना भाजप 20 जागांवर युतीमध्ये लढतीये, पण ज्या सिंधुदुर्गात भाजपचा जोर आहे तिथं युती झालेली नाहीये. शिंदेंच्या Nilesh राणेंनी युती न होण्यामागे रवींद्र चव्हाण आहेत असा आरोप केला. शिंदेंनी आपला फोर्स लावला, पण चव्हाण हे मागे हटले नाहीत. उलट त्यांनी नितेश राणेंना बळ दिलं, आपली यंत्रणा ऍक्टिव्ह केली. आपल्याला 2 डिसेंबर पर्यंत युती टिकवायची आहे असं म्हणत थेट एकनाथ शिंदेंना आव्हान दिलं. थोडक्यात काय तर ज्या चव्हाणांचा शब्द महापालिकेत चालू दिला जात नव्हता ते चव्हाण आता शिंदेंना भिडतायत. अर्थात पाठीमागं महाशक्ती आहे, पण शिंदे पिता पुत्रांना होम पिचवरती ट्रॅप करणं सोपं नाहीये याचा अनुभव भाजपने 3 वेळा घेतलाय. तरी सुद्धा रवींद्र चव्हाणांनी जोर लावलाय, कारण त्यांच्या हातात मोका आहे. सुरुवातीला म्हटलं तसं राजकारणात पाठ भिंतीला टेकल्यावर आयता बेसावध क्षण मिळत नाही. इथं संधी शोधावी लागते, मुसंडी मारावी लागते. इथं समोरचा कोंडीत सापडत नाही तर त्याला कोंडीत पकडावं लागतं आणि मगच म्हणता येतं मौका सभी को मिलता है.